नमस्कार, मी गीता geeta karekar Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊजची कटिंग या मापाची. तर माप असणार आहे पूर्ण उंची तेरा, अपर चेस्ट चौतीस, फुल बस्ट छत्तीस, कंबर बत्तीस, शोल्डर चौदा, मुंडा सोळा, पुढचा गळा सहा, पाठीमागचा गळा नऊ, बाही उंची सहा आणि बाही रुंदी दहा. या मापाची आपल्याला कटिंग बघायची आहे. तर सुरुवातीला मी ही रेष ओढून घेते. इथे आपल्याला तेरा मध्ये एक इंच प्लस करून चौदावर खून करून घ्यायचे. इथे येणार आहे, इथे कमरेचं माप टाकायचं आहे आपल्याला. कंबर असणार आहे बत्तीस, बत्तीसचा चौथा भाग येतो आठ इंच. त्यामध्ये एक इंच प्लस करायचे टकसाठी आणि दीड इंच मार्जिनसाठी असे येणार आहे. इथून खाली आपला डीप नेक आहे नऊ इंच, म्हणून साडेपाच वर खून करून घ्यायचे. शोल्डर आहेत चौदा, चौदाचे निम्मे येतात सात, तर सात मधून नऊ इंचासाठी पावणे दोन इंच कमी करायचे. उरलेली आपली असणार आहे कटिंगला येणारी शोल्डर. तर सव्वा पाच शोल्डर आली. इथे पण सव्वा पाच वर एक खून करून घ्यायचे आणि त्याच्या बाहेर अर्धा इंच जायचंय आणि ही तिरकस रेघ ओढून घ्यायची अशी. आणि इथे इथून पुढे आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. ही आपली सरळ सव्वा पाच वर रेघ आलेली आहे. त्या रेघेवर आपल्याला टाकायचा आहे आतला पुढचा मुंडा आतल्या रेघेवर आणि बाहेरच्या रेघेवर टाकायचा आहे पाठीमागचा मुंडा. तर या रेघेवर आपल्याला अपर चेस्टचा चौथा भाग टाकायचा आहे. बॅक साईडच्या अगोदर मी तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. तर अपर चेस्ट आहे चौतीस, चौतीसचा चौथा भाग येतो साडेआठ. तर नऊ इंचाचा गळा आहे म्हणून पाव इंच लूजिंग द्यायचंय आणि त्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे. आणि मग या रेघा आपल्याला इथे मिळवायचे आहेत अशा. आता हा जो पुढे तिरकी रेघ दिलेली आहे तो पाठीमागचा मुंडा असणार आहे. एक इंच बाहेर जायचंय इथून कोपऱ्यातून, या कोपऱ्यातून असं, आणि याचा निम्मा करून घ्यायचा आहे टेपनी साडेपाचचा असा, आणि हा आकार आपल्याला असा द्यायचा आहे मुंड्याचा.
त्यानंतर आपल्याला हा मुंडा मोजून बघायचा आहे. मुंडा दिलेला आहे सोळा, सोळाचे निम्मे येतात आठ, त्यामध्ये पाव इंच लूज द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मुंडा मोजायचा आहे. तर हा परफेक्ट आठ इंच भरतोय. थोडासा खोल घेऊया आपण असा थोडा आतून, म्हणजे सव्वा आठ भरेल. तर एक कमेंट अशी आली होती की ताई मुंडा कसा मोजायचा, तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मुंडा मोजून दाखवत असते, तर त्या व्हिडिओप्रमाणेच तुम्ही मुंडा मोजायचा आहे. हा आपला भरलेला आहे सव्वा आठ, हा जो आतून मी घेतलाय तो, हा बाहेरचा पुसून टाकते. अशा पद्धतीने मुंडा परफेक्ट मोजायचा आहे. हा भरणार आहे सव्वा आठ मुंडा. आता आपल्याला इथे शोल्डर पट्टी तीन इंचाची द्यायची, तुम्हाला कमी लागत असेल तर कमी करून घ्या. आणि उंची टाकायची गळ्याची नऊ इंच, तर साडेनऊ वर खून करून घ्यायचे. आणि इथे रुंदी द्यायची तीन इंच. नंतर हा बॉक्स तयार करून गळ्याचा आकार द्यायचा.
मग आता दुपारी भाकरी खाल्लीस की चपाती ग?
चपाती. तर त्यानंतर आपल्याला टक्स द्यायचे. तर इथे फिटिंग पर्यंत असा टेप लावून बघायचा आहे आणि मध्य काढून घ्यायचा आहे आणि त्या मध्यावर आपल्याला टक्स टाकायचे. टक्सची उंची चार इंच ठेवायचे आणि या साईडला अर्धा आणि या साईडला अर्धा असा टक्स मारून घ्यायचा आहे या पद्धतीने. त्यानंतर हा टक्स मारल्यानंतर इकडून ब्लाऊज खाली येतो, तसा खाली येऊ नये म्हणून इथे पाऊण इंचावर एक खून करून घ्यायचे. इकडून खाली उतरतो आणि इकडून गळ्याकडून वर चढतो, असा ब्लाऊज होतो आपला. मग कस्टमरची तक्रार येते ब्लाऊज पाठीमागून वर चढतोय, तर का वर चढतोय, तर हे कारण असतं. इथे पाऊण इंचाचा कट देत नाही आपण, कारण बघा तुम्ही ट्राय करून बघा, जेव्हा तुम्ही ब्लाऊज शिवताय तेव्हा टक्स मारल्यानंतर इकडे अशी पट्टी लावून बघा, अशी पट्टी खाली उतरलेली दिसते टक्स मारल्यानंतर. तेच कारण असतं, इकडून ब्लाऊज खाली उतरतो आणि इकडून वर चढतो. शिवाय हे कटिंग केलेलं आपण हे एक्स्ट्रा असतं, तर ते एक्स्ट्रा कापड मग काय होणार आहे, इथे गोळा होणार आहे आणि इथे अशा रिंकल्स पडतात इथे.
तर त्या पण पडणार नाहीत. यासाठी हे पाऊण इंचाचं कट करून घ्यायचं आहे. नंतर गळा डीप आहे त्यामुळे पडू शकतो म्हणून गळ्याच्या साईडने अर्धा इंच स्लोप द्यायचा आहे. तो असा तिरकस शोल्डर पर्यंत द्यायचा स्लोप असा. अशा पद्धतीने ही पाठीमागची कटिंग करायची आहे. आता आपल्याला याच वर आपल्याला दुसरी पुढची कटिंग करायची आहे. तर हा कागद तुम्ही कट करून घ्यायचा आहे आणि हाच कागद आपल्याला पुढच्या भागावर ठेवून सगळीकडून छापून घ्यायचा आहे. पूर्ण असा सगळीकडून छापून घ्यायचा आहे. ही बाजू फक्त थोडीशी छापा आणि ही मात्र अशी सरळ करून घ्या. छापताना खाली कमरेच्या साईडला सरळ करून घ्या, हे इथंपर्यंत छापा. तर मी हे पुसते असं म्हणजे समजेल तुम्हाला. हे पण पुसते. आणि कटिंग केल्यानंतर इथे फिटिंगला जरा कट मारून घ्यायचा आहे कात्रीनी. गळा कट करायचा नाही, इथे असा कट मारायचा, इथे कट मारायचा. अशा पद्धतीने इथे फिटिंग कळेल आपल्याला आणि इथे गळ्याचं माप आहे असं समजेल. आणि ही मात्र सरळ रेष करून घ्यायची अशी. आता इथे आपल्याला खालून अडीच इंच हा पेपर असा छापा की या साईडला शिलाई मार्जिन हव्या हुक आहे पट्टीसाठी, खाली कस कटोरी क्रॉस पट्टीला आपल्याला मार्जिन द्यायचं आहे म्हणून खाली पण कापड एक दोन इंच किंवा कागद एक दोन इंच एक्स्ट्रा पाहिजे आणि या साईडला पण दोन तीन इंच कागद किंवा कापड एक्स्ट्रा पाहिजे. अशा पद्धतीने हा पेपर ठेवून छापून घ्यायचा आहे तुम्ही. नंतर त्यानंतर आपल्याला सुरुवातीला इकडे शिलाई मार्जिन देऊन घ्यायचं आहे अर्धा अर्धा इंचाचं किंवा तीन रेघांचं, तुम्हाला जेवढं लागतं शिलाई मार्जिन तेवढं इथं देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे गळा. तर गळ्याचं हे माप आहे आपल्या इथं. पुढचा गळा आहे सहा, तर साडेसहा वर खून करायचे अशी. इथून आपल्याला द्यायचं आहे अडीच किंवा पावणे तीन वर खून करून घ्यायचे अशी. हा बॉक्स तयार होणार आहे गळ्याचा. इथून राऊंड नेक काढून घ्यायचा आहे गळ्याचा आपल्याला असा. आणि थोडा पसरट पाहिजे असेल तर असा थोडा इकडून आतून असा गळा कट केला तरी चालेल असा, या पद्धतीने. पण इथे मात्र आपल्याला जिथे रेघ टेकली आहे गोलाई इथे तिथं, किंवा मग खालून एक इंचावर अशी खून करून घ्यायचे आणि तिथे एक खून करायचे. नंतर हा आपला छापलेला मुंडा आलेला आहे पाठीमागचा. तिथे बघा मी या साईडला अशी पट्टी लावली, तुम्ही पण अशी पट्टी लावून रेघ ओढून घ्यायची. इथे सुद्धा ही पट्टी लावून रेघ ओढून अशी घ्यायची.
अशी, म्हणजे उंची समजेल तुम्हाला मुंड्याची. आता ही जी रेघ सरळ आली आपली त्याच्या आतमध्ये अर्धा इंच यायचे, म्हणजे अशी रेघ मिळणार आहे आपल्याला. तुम्हाला ही दिसणार नाही कारण तुम्ही छापून घेतले दुसऱ्या कागदावर. तर इथून आतमध्ये अर्धा इंच यायचा आणि आतमध्ये आकार द्यायचा आहे. आता आपल्याला इथे परत एक इंचावर अशी खून करून घ्यायची अशी, आणि हा हाफ जो आलेला आहे आपला त्या हाफला मिळवायचे इथं. हा मुंडा आपला असा इथे जाणार आहे. या पद्धतीने मुंडा कट करायचा आहे पुढच्या भागाचा. तुम्ही फक्त इथे जर असा असं इथेच फक्त छाटत असाल अशा पद्धतीने असाच छाटता, इथून पाठीमागचा दीड इंच आणि एक इंच एकाच ठिकाणी छाटता. त्यामुळे इकडे बघा माझा इकडे सुद्धा आतमध्ये आलाय, तर ते तुम्ही घेत नाही त्यामुळे इथे चुन्या पडतात बघा ब्लाऊजला, तर त्या पडणार नाही. तर हा मुंडा आपला आतला असणार आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे पॉइंट. पॉइंट येणार आहे आपला शोल्डर पासून असा टेप लावायचा आहे आणि फुल बस्ट. पुढचा भाग आपण फुल बस्टच्या मापाने कट करतो, तर फुल बस्ट आहे छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ, त्यामध्ये दीड इंच आपल्याला प्लस करायचे तर साडे दहावर हे मार्क येणार आहे. इथे येणार आहे आपली सरळ रेघ ही, या सरळ रेघेवर आपल्याला फुल बस्टचा चौथा भाग टाकायचा आहे. फुल बस्टचा चौथा भाग येतो, छत्तीसचा चौथा भाग नऊ येतो आणि नऊ मध्ये सुद्धा आपल्याला इथे पावनी पाव इंच आपण लुजिंग दिलं होतं पाठीमागच्या भागाला, इथे सुद्धा पाव इंच लुजिंग द्यायचं आणि त्याच्या पुढे मग दीड इंच मार्जिन द्यायचं असं. मग या रेघा आपल्या अशा जाणार आहेत. इथे आपण कट करून घेतलेला असतो तिथे मार्क करून घ्यायचं त्या कटवर, फिटिंगची फिटिंगला आणि मार्जिनची मार्जिनला अशी लाईन काढून घ्यायची. साधारण एवढं कापड आपलं बाहेर सरकलं बघा, तिरकं गेले. आता खालून अडीच अडीच इंचावर खून करून घ्यायचे क्रॉस पट्टीसाठी. आता एका ताईने कमेंट केली होती, हे जे अडीच अडीच इंचावर जर क्रॉस पट्टी आपण घेत घेतो तिथे तीन तीन इंचावर घेऊ शकतो का? जर तुमचा राऊंड हा पॉइंट आलाय, ह्या पॉइंटच्या खाली राऊंड असतो आपला, तुम्ही इथे अडीच अडीच इंचच घ्यायचंय. मग नंतर जेव्हा आपण क्रॉस पट्टी कटिंग करून कापडावर काढत असतो तेव्हा तुम्ही चार इंच आणि इकडे तीन इंच घेतली तरी चालते, किंवा इकडे तीन इकडे तीन घेतली तरी चालते. पण ह्या जेव्हा आपण पुढच्या भागाची कटिंग करतोय संपूर्ण तेव्हा तुम्हाला अडीच अडीच इंचावरच खून करायची आहे अशी.
हो ते उलटली होती ना पण बोलली होती.
अशी अडीच अडीच इंचावरच खून करायचे क्रॉस पट्टीसाठी. आणि मग गळ्याच्या दिशेने एक इंच वर जाऊन हा राऊंड असा द्यायचा आहे क्रॉस पट्टीला. साधारण या रेघेवर अडीच इंचाला टेकवायचा असा राऊंड, म्हणजे हा क्रॉस पट्टीचा आकार होतो. आता इथे आपला तीन इंच आणि इथे सॉरी इथे साडेतीन आणि इथे अडीच राहिलेले. ही क्रॉस पट्टी आपल्याला जेमतेम बसते का ती नंतर बघणार आहोत आपण. त्या अगोदर आपल्याला हा पॉइंट आलेला आहे, वरून खाली पॉइंट काढलाय, त्या पॉइंटवर छातीचा दहावा भाग टाकायचा आहे. तर छातीचा दहावा भाग येतो फुल बसचा छत्तीसचा दहावा भाग येतो तीन पॉईंट सहा. आता इथे सुद्धा एक कमेंट अशी आली आहे की ताई मला छातीचा दहावा भाग काढता येत नाही. तर काही अवघड नसतं, जी तुमची छाती आहे त्याच्यामध्ये फक्त एक पॉईंट द्यायचा. आता समजा चाळीसची छाती आहे, त्याचा दहावा भाग कसा येणार, तर इथे एक पॉईंट द्यायचा म्हणजे चार इंच आला. आता अडतीस छाती आहे तर त्यामध्ये एक पॉईंट दिला तर तीन पॉईंट आठ हा छातीचा दहावा भाग आला. नंतर इथे समजा तुमची अठ्ठावीस आहे छोटी सगळ्यात, तर याचा दहावा भाग येणार आहे दोन पॉईंट आठ. आणि समजा इथे अठ्ठेचाळीस आहे तर चार पॉईंट आठ, म्हणजे मध्ये पॉईंट द्यायचा, दहावा भाग निघाला. अशा पद्धतीने दहावा भाग काढायचा आहे. तर बघा याच कटिंगमध्ये तीन चार कमेंट्सचं उत्तर दिलंय मी, आणि ही कटिंग सुद्धा आपण कमेंटवरच करून दाखवतोय. एका ताईची कमेंट भरपूर वेळा आली हीच कमेंट, म्हणून मी हे माप घेतलंय. तर या पद्धतीने आपल्याला दहावा भाग मिळालाय. तर तिथून खाली आपल्याला या क्रॉस पट्टीपर्यंत सरळ रेघ द्यायची अशी अशी. मी आता जरा वेगळं सोप्या पद्धतीतली कटोरी दाखवते तुम्हाला. आणि मग ही जी क्रॉस पट्टीची जी रेघ आहे अडीच अडीच इंचावर जी खून करून घेतलेली आपण, त्याचा आपल्याला या फिटिंग पर्यंत बघायचंय किती आले माप, तर साडेनऊ माप आले. याचे आपल्याला समान तीन भाग करायचे. तर इकडे आपण साडेतीन ठेवूयात आणि हे उरलेलं सहा जे आहे तर सहा इंचाची कटोरी. तर ही जी खून आली तिथे आपल्याला सरळ रेघ ओढून घ्यायची उभी मुंड्याच्या दिशेने अशी, आणि हा राऊंड आपल्याला इथे इथे जोडायचा आहे. तर तो जोडण्यासाठी अजून एक मध्यावर खूण करून घ्यायची, ती पुढच्या मुंड्यापासून सव्वा दोन इंच किंवा अडीच इंच दिली तरी चालू शकते. आणि मग हा राऊंड आपल्याला या खुणेवरून असा इथे जोडायचा अशा पद्धतीने. तर आपली ही कटोरी अशी मिळाली. आणि आपण पाठीमागच्या भागाला या साईडला पाऊण इंच कट केले टक्स पर्यंत, ते पाऊण इंच कट केल्यानंतर हे बघा असं आपण पाऊण इंच इथून कट केलं होतं. पुढच्या भागाला कुठे कट करायचं तर कटोरी जोडण्याच्या पार्टला, या साईडच्या पार्टला आपल्याला ते पाऊण इंच कट करायचे, म्हणजे दोन्हीकडची उंची आपली मॅच होऊन जाईल. ही पाऊण इंचावर कटोरीची इथे खूण आली, ती कटोरीपर्यंत अशी तिरकस जोडायची. म्हणजे आपला हा साईडचा पार्ट कसा कट करायचा, इकडे खाली न कट करता असा तिरकस कट करायचा मुंड्याच्या दिशेने.
अशा पद्धतीने ही आपली कटोरीची कटिंग इथंपर्यंत झाली. तर क्रॉस पट्टी अशी तिरकी जाणार आहे, इथून अशी अशी तिरकी क्रॉस पट्टी इकडे जाणार आहे. तर मी हा साईडचा पार्ट मोजून घेते. इथे आपण पाऊण इंच कट करायचं, ह्या उंचीतून आपण पूर्ण पाऊण इंच कट करून पाठीमागच्या भागाची उंची मोजून घेऊया. तर ही परफेक्ट नऊ इंच आलेली, बरोबर ना. तुमच्याकडं पेपर असणार आहे, माझ्याकडे पेपर नाहीये, पाठीमागच्या भागाचा पेपर असणार आहे, त्याची उंची मोजून घ्यायची इथून मुंड्यापासून इथंपर्यंत. तर किती भरणार आहे, सव्वा आठ भरणार आहे. आणि मग आपल्याला हा साईडचा पार्ट इथंपर्यंत मोजून घ्यायचा आहे. तर इथून इथंपर्यंत पावणे सहा भरला, तर पाठीमागचा भाग भरलाय आपला सव्वा आठ आणि हा भरलाय आपला पुढचा भाग पावणे सहा. तर आपल्याला याच्यामध्ये किती प्लस करावे लागतील, पाव इंच घातले तर सहा झाले आणि पुढचे हे सव्वा दोन म्हणजे किती झाले, अडीच इंचाची आपल्याला क्रॉस पट्टी पाहिजे. तर इकडे अडीच आणि इकडे अडीच, बरोबर ना. तर त्यामध्ये आपल्याला कटोरीच्या इथे खाली क्रॉस पट्टी जोडायला मार्जिन पाहिजे आणि खाली सुद्धा अर्धा इंच मार्जिन, म्हणजे एक इंच प्लस केलं तर किती होणार आहे, साडेतीन. तर ही जी क्रॉस पट्टी आपली निघाली ती मोजून बघायची अगोदर. तर ही भरती आपली साडेतीन या साईडला आणि इकडे किती भरती बघायची, तर इकडे सुद्धा आपली भरती आहे साडेतीन. तर ही क्रॉस पट्टी जी आपली कटिंग होणार आहे ती अगदी परफेक्ट कटिंग होणार आहे. याच्यामध्ये अजिबात तुम्हाला आता शिलाई मार्जिन मिळवायचं नाही. तर मग हीच कटिंग आता अशी तुम्ही कट करून काढायची क्रॉस पट्टी अशी इथं अशी, आणि त्या तोच कागद अजिबात शिलाई मार्जिन न वाढवता तुम्ही ती का ह्याच्यावर कापडावर ठेवून कट करायचे. नंतर हा साईडचा पार्ट कट करते आता मी, हा आतला मुंडा कट करायचा आहे असा. हा साईडचा पार्ट सुद्धा कट झाला आपला आणि आपल्याला भेटलेली आहे ही मूळ कटोरी, बरोबर ना. हा मूळ कटोरीचा कागद भेटलेला आहे. आता इथे आपण शिलाई मार्जिन वाढवले आणि इथून हा दहावा भाग पण टाकलाय, तर किती वर आलाय बघायचंय. दहावा भाग आपला हा पावणे चार वर आलाय, तर इथे पावणे चार ठेवायचे बरोबर, आणि पुढे जेवढी कटोरी पाहिजे तेवढी वाढवून घ्यायची अशी, आणि मग ही सरळ रेष अशी अशी जाणार आहे. त्यानंतर आपल्याला शिलाई मार्जिन पण तीन रेघांचं द्यायचं याच्या बाहेर. ही एक रेघ सरळ झाली अशी शिलाई मार्जिनची अशी, आणि ही इकडे असे मग कटोरी इथपर्यंत आपली वाढली. आता आपल्याला हे जे टोक आहे ते या रेघेला मिळवायचे आणि आपण इथे शिलाई मार्जिन देणार आहोत, ते टोक आपल्याला इथे मिळवायचे.
तर काय करायचंय, थोडंसं आपल्याला इथून ही सरळ रेष न देता कटोरीच्या साईडने अशी झुकवून मारायची, पट्टी अशी झुकवून ठेव. तर या सरळ रेघा न देता थोड्या कटोरीच्या साईडनी झुकवून द्यायचे, एवढं लक्षात ठेवा असं. आणि मग आपल्याला ही आतून जी रेघ आलेली आहे ती आपल्याला इथे मिळवायची आहे मूळ कटोरीला, आणि जी बाहेरची मार्जिनची रेघ आलेली आहे ती मार्जिनच्या खुणेजवळ न्यायची अशी अशी. अशा पद्धतीने आपली ही कटोरी वाढणार आहे वरच्या साईडला. आता आपल्याला तितकंच महत्वाचं आहे टक्सची उंची पण देणं. तर हा पॉइंट आलेला आहे, त्या पॉइंटवर तुम्ही एक होल पाडून घ्यायचा आहे कागदाला आणि तिथून अशी खून करून घ्यायची पेनाने किंवा खडूने, आणि तिथून खाली आपल्याला उंची टाकायची आहे टक्सची. तर उंची कशी द्यायची आता बघा, की कुठपर्यंत द्यायची. तर हा दहावा भाग आपण इथे पॉइंट काढलाय, तर त्या दहाव्या भागातून एक इंच वजा करून टक्सची उंची निघते. तर बघा टक्सची उंची, टक्सची उंची बरोबर छातीचा दहावा भाग, दहावा भाग वजा एक. हे तुम्ही काय करायचंय लक्षात ठेवायचंय सूत्र. तर छातीचा दहावा भाग किती आला, छत्तीसचा दहावा भाग आला तीन पॉईंट सहा, त्यातून एक इंच वजा केले तर किती येणार आहे दोन पॉईंट सहा, म्हणजे ही टक्सची उंची किती येणार आहे दोन पॉईंट सहा. तर पावणे तीन वर देऊयात आपण, आणि त्या खाली आपल्याला शिलाई मार्जिन द्यायचंय. आणि मग आपल्याला हे इथं मिळवायचंय अगोदर असं,
दोन नंबरचा
हे इथं मिळवायचं.
दोन नंबर.
आणि मग ही जी शिलाई मार्जिन आपण घेतली आहे ती हे पण खाली जरासं उतरवायचं आणि मग इथे शिलाई मार्जिनला शिलाई मार्जिन मिळवायचं. आणि आता थांबा, एवढंच करून कटोरी वाढलेली नाही आपली. काय प्रॉब्लेम होतो नेमका ते सांगते, आणि तो तुम्ही प्रॉब्लेम करता म्हणूनच तुमची छाती कटोरीची टक्स उंची कमी होते आणि पुढच्या साईडनी गळा झुकतो, शोल्डर पुढच्या साईडनी पडते खाली, गळा खाली उतरतो. ही कारण का होतात तर टक्सला तुम्ही पुरेपूर उंची देत नाही म्हणून. तर त्यासाठी आपल्याला या साईडला दीड इंचावर टक्स करून घ्यायचा आहे, किंवा मग हे शिलाई मार्जिन जे आहे त्याच्या पुढे आपली ही मूळ कटोरी कितीची आली सहा इंचाची, तर याच्या पुढे आपल्याला तीन इंचावर खून करून घ्यायचे, इथे येणार आहे. आणि या साईडला सुद्धा शिलाई मार्जिन सोडायचं आहे असं आणि तीन इंचावर खून करून घ्यायची, तर इथे येणार आहे. तर हा आपला परफेक्ट टक्स बसणार आहे. तर इथे टक्सला आपण रेघा मारून घेऊयात अगोदर अशा.
आणि मग या जे रेघा आहेत ह्या जरा खाली कटोरीच्या खाली मारून घ्यायच्या आहेत आणि मग त्याच्यानंतर आपल्याला पुरेपूर टक्सची उंची टाकायची. तर इथून बघा ही उंची किती भरली, सव्वा तीन. तर या टक्सला सुद्धा सव्वा तीनला खूण करून घ्यायचे आणि इथून इकडे सुद्धा सव्वा तीन. तर हे बघा बरोबर इथं बसलं या रेघेवर, पण ही खूण कुठं आली बघा, जेमतेम अर्धा इंच आणि एक रेघ किंवा पाऊण इंच खाली आली उंची ही. तर ही उंची आपली इथून मग अशी इथे जाणार आहे आणि इथून इथे जाणार आहे. तर या साईडला एवढी कटोरी तुमची उंची कमीला कमी झाली असती कटोरीला उंची. आणि मग काय करणार आहे, ही उंची कमी झाल्यामुळं हा छातीचा लोड कापड सहन करणार नाही, कटोरी सहन करणार नाही, मग तो खाली ओढणार आहे, खेचणार आहे कापडाला. म्हणजेच की तुमचा गळा हा इथं जी शोल्डर आहे खांद्यावर ती इथे खाली येणार आहे आणि गळा पण असा खाली उतरणार. ही कटोरी वाढवून झालेली आहे बघा. कटोरीला टक्स जर उंची पूर्ण दिली नाही तुम्ही तर हे प्रॉब्लेम होणार आहेत. शोल्डरच्या इथे खांद्यावर शोल्डर न बसता पुढच्या साईडने झुकणार आहे. गळा तुम्ही सहाचा काढला तरी एक इंच खाली उतरणार आहे आणि मग गळा मोठा होणार आहे, छातीचा स्पेस इथून वर गळ्यातून दिसू शकतो. तर या सगळ्या प्रॉब्लेमला तुम्हाला सामोरे जावं लागणार आहे टक्सची उंची नाही दिली तर परफेक्ट. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. नवीन बघत असाल चॅनलवर आपल्या आज आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी दाबा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील, नोटिफिकेशन येत राहतील आणि अशा छान छान व्हिडिओचा आस्वाद घेता येईल तुम्हाला. आणि तुम्हाला अजून काही शंका असतील किंवा तुमच्या पद्धतीचं तुम्हाला ज्या मापाचं तुम्हाला बघायचे कटिंग, ती मला कटिंग माप तुम्ही कमेंटमध्ये पाठवून देऊ शकता. आणि दुसरा काही शंका असतील कटिंग बद्दल ब्लाऊजच्या तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा आणि एक लाईक करायला विसरू नका आणि मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा हा व्हिडिओ, म्हणजे त्यांना पण यातलं ज्ञान मिळून जाईल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या.